गेल्या आठवड्यात एका अल्पवयीन मुलानं भरधाव वेगानं चारचाकी गाडी चालवून एका निरपराध विद्यार्थिनीचा जीव घेतला, तर अन्य चार विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्या. भोगावती महाविद्यालयाजवळ झालेल्या अपघाताची शिवाजी विद्यापीठानं गंभीर दखल घेतली असून या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी पाच सदस्यांची चौकशी समिती नियुक्त केल्याची घोषणा कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी केली आहे. भोगावती कॉलेजसमोर झालेल्या भीषण अपघातानं शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या अपघातामध्ये प्रज्ञा कांबळे या विद्यार्थिनीचा बळी गेला, तर चार विद्यार्थिनी जखमी झाल्या. सोमवारी आरपीआय आठवले गटाच्या कार्यकर्त्यांनी भोगावती कॉलेजवर आंदोलन करून प्राचार्यांना कोंडून घातलं होतं. तर आज याच गटानं शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांची भेट घेऊन संतप्त भावना व्यक्त केल्या. त्यानंतर कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी अपघाताची चौकशी करण्यासाठी विद्यापीठ स्तरावर पाच सदस्यांची समिती नियुक्त केल्याचं सांगितलं. तसंच महाविद्यालयातील उपप्राचार्य निवडीचे निकष विद्यापीठ ठरवेल. ज्या महाविद्यालयात विशाखा समिती, अनुसूचित जाती जमाती अन्याय निवारण कक्ष किंवा महिला सुरक्षा व्यवस्था नाही, त्यांनी दहा दिवसात त्याची पूर्तता करावी, असे आदेश कुलगुरू शिर्के यांनी दिलेत. यावेळी झालेल्या चर्चेत प्राध्यापक शहाजी कांबळे, आर के वाकरेकर, रूपा वायदंडे, बाळासाहेब भोसले, वसंत चांदूरकर उपस्थित होते.